आता Finally आम्हाला मिळालं आहे ज्या हॉटेलला जायचं आहे मला, जिथे बुकिंग आहे. हे ते हॉटेल. Finally room मिळालं आहे. चला आता जातो रूमवरती. तुम्ही बघू शकता, हे ते हॉटेल जिथे आम्ही स्टे करणार आहोत.
असे रूम्स आहेत. आमचा रूम दाखवला आहे 1029.
Thank you.
Thank you.
For emergency, I call in 9 number, no?
9 number.
9 number. Okay. Thanks. Thank you.
Me timing बरोबर समजलेली, 3:30ला पण हॉटेलमध्ये असणार, 4पर्यंत रूममध्ये. चलो, रूममध्ये आलेलो आहेत 3:45ला. आता दुपारचे 3:45 झाले आणि आम्हाला Finally रूम मिळाला आहे. सो तुम्हाला मी आता रूम दाखवते पहिल्याच दिवशी. चला तर, हे बघू शकता, असे हॉटेल्सला असे रूम्स आहेत इथे. तर आम्हाला हा रूम दिला आहे 1029. ओके. सो रूममध्ये एंट्री केल्यावर समोरच पहिलं वॉशरूम आहे. आत्ताच मी व्हिडिओ बनवते, तर सगळं अस्ताव्यस्त होतं. आता जरा क्लीन वगैरे आहे सगळं, तर दाखवते. हे बघा, इथे वॉश बेसिन, मिरर दिलेला आहे. सो हे झालं वॉशरूम आणि इथे लेफ्ट साईडला आता हा रूम आहे. इथे आपण लगेज वगैरे ठेवू शकतो, त्यासाठी जागा आहे. इथे काही इम्पॉर्टंट तुमचे ॲक्सेसरीज असतील, काही असेल तर तुम्ही इथे ठेवू शकता. इथे तुम्हाला बरी स्पेस दिली आहे, बघू शकता. इथे हँगर सिस्टीम.
नंतर हा समोर इथे एक मिरर आहे. त्यानंतर इथे गेलं की तर इथे तुम्हाला पाण्याची वगैरे सोय आहे आणि इथे हे छोटंसं फ्रीज आहे. हे बघा, कॉफी वगैरे बनवू शकता इथेच. पाणी आहे. त्यानंतर ते TV दिलेला आहे, TV system, phone वगैरे, तुम्ही तुमचं काही काम करू शकता. इथे एक साधी चेअर आहे, इथे एक सोफा टाईप चेअर आहे, इथे बसून तुम्ही कॉफी घेऊ शकता. आणि इथे हा मोठा बेड आहे आणि हा बाहेरचा व्ह्यू. तर हे समोरसुद्धा दिसतंय, तर तेच आहे Le Meridien hotel. आता हे बंद करते थोडा वेळ आणि इथून रूम दाखवते. विशू सांग, इथे आपण कसे आलो, कसं काय आलो, म्हणजे ऑफिस काय सांगशील?
आमच्या ऑफिस थ्रू आम्हाला हॉटेल्स बुक करून येतात.
थकलायस, आवाज एकदम थकलेला. हां बोल.
सो मी सांगितलं की आमच्या ऑफिसमधून आम्हाला 10 डेजचं हॉटेल्स बुकिंग मिळतं. तर त्यात काही सिलेक्टेड हॉटेल्स आहेत काही. त्यातलं हे एक हॉटेल आहे Le Meridien, गोव्यातलं.
हां, गोव्यातलं जे Calangute मध्ये आहे.
हां,
हां, तर त्यामुळे आपण 2 दिवस तिकडे होतो मडगावला आणि तिकडून आता आम्ही Calangute ला आलो, जे आज तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं कसे आलो तिथपर्यंत.
हो. आता हे 3 नाईट्सचं स्टे आहे आमचं इकडे. म्हणजे आता आज आम्ही चेक इन केलं आहे 3, 3:30, 3:45ला. 28ला मी सकाळी 11-12च्या दरम्यान चेकआउट करणार आहोत.
चेकआउट आहे. आणि इथे तुम्हाला काय काय मिळणार आहे? ब्रेकफास्ट आणि स्टे आहे.
ब्रेकफास्ट मग इथे हां, इथे स्टे आहे आणि फक्त मॉर्निंगचा ब्रेकफास्ट आहे, जो मॉर्निंगला 7 to 11 आहे.
बाकी तुमचं
सो त्यानंतर लंच आणि डिनर आम्हाला आपल्याला थोडंसं बाहेरच करावं लागेल. स्नॅक्स आपल्याला आहे, पोटभर आहे, जेवढं हवं तेवढं.
ओके, चालेल. रूम तर छान आहे आणि इतकं म्हणजे कॉस्टली आपण इतकं तरी एफोर्ड नाहीच करू शकत, कारण ह्याचं वाटतं कॉस्ट 13,000 to 15,000 आहे वाटतं, है ना?
हां, अराउंड 13,000 to 15,000च्या per person means couple for.
पर पर्सन की 2 person? कपलसाठी ना, कपलसाठी आहे.
हां
जसं यायला इकडे यायचं असेल तर 13,000 to 15,000 आहे.
हां.
पर नाईट कपलसाठी.
Per night.
तर आम्हाला ते फ्री आहे. सो आम्ही आलेलो आहे, एन्जॉय करतो आता इथे 3 दिवस. त्यातला एक दिवस तर आता अर्धा संपलेला आहे, 4 वाजलेत आता. आता थोडं फ्रेश होऊ, बघू, कॉफी घेऊ आणि मग बाहेर आता पहिला आधी रेंटवर आपल्याला बाईक सर्च करायची इथे कुठे आहे जवळ आणि मग ते घेऊन जरा आता आजूबाजूला जी जवळचं काही beach असेल तिथे जाऊन येऊ.
फिरून येऊया जरा.
हां, चालेल. तर अशी होती ही रूमची टूर. त्या मडगावमधल्या तुम्हाला रूमची टूर दिली आणि आता ह्या रूमची टूर दिलेली आहे. बघू शकता, कारण जास्तच कॉस्टली आहे, कारण इथे एवढं अफोर्ड नाहीच करू शकत. सो तुम्हाला मी दाखवते, हे बघा, हे असं काही आहे, छान असं सुंदर मोठ्याच्या मोठा रूम. तर चला, आता आम्ही फ्रेश होतो आणि मग थोड्या वेळाने मी ब्लॉगला कंटिन्यू करते. कॉफी बनवूया. व्हाईट शुगर घेते जी आपल्याला माहिती आहे.
काय याच्यात सगळी टाकायची?
हे बघ. बघ, कॉफी is ready. चलो, कॉफी पी के निकलते हैं. बाहेर पडतोय गाडी बघण्यासाठी रेंटवरती. तर आता कसे किती बोलतात ते बघूया. चलो. आपण मगाशी आलो होतो कुठून? ग्राउंड फ्लोअर इथेच होतो.
इथून चालू ना आपण.
इथून बाहेर पडायचं आहे ना. तर चेक इन दुपारी 12 वाजताचं होतं, पण आम्हाला इथे यायला 3:30 झाले. 3:45 वाजता आम्ही रूममध्ये गेलो. त्यानंतर सगळं फ्रेश वगैरे होऊन कॉफी वगैरे घेऊन खाली उतरलो आता. तर आता रेंटनी बाईक मिळते रेंटवरती, तर ते समोरच आहे रोड साईडला, तर त्यांनी बोलवलं आहे. तर आता बघूया ते त्यांचं रेंट किती आहे, कारण आता ऑलरेडी हा दिवस संपत आला आहे. तर माझं मत चाललेलं की जवळपासचा एखादा beach असेल तो आपण बघूया, आणि म्हणजे वॉकेबल डिस्टन्स असेल तर त्या बीचवर जाऊन येऊया, कारण आता थोडाच वेळ उरला आहे. कारण त्यांचं काहीतरी रेंटचं टायमिंग काय आहे, मॉर्निंग 8 टू दुसऱ्या दिवशी ना 8 to 8 असं टायमिंग आहे.
8 to 8.
तर त्यातला अर्धा दिवस तर संपलेला आहे असं. चला बघूया, आधी मी मॅपवर पण टाकते लोकेशन किती आहे दूर वगैरे. समोर येते का?
शिरोडकर म्हणून दिसतोय का?
Calangute च्या मेन रोडवरच आहे हे Le Meridien 5 star hotel.
Rent two व्हीलरने गेलो.
So
Scooty.
हे बघा, इथे आलो आहोत, Shirodkar rent car and bike. हे Calangute रोडला आहे. सो आता इन्क्वायरी करतोय विशाल. हम Calangute के रास्ते पे जा रहे हैं, चल के चल के, है ना?
एक्सपिरियन्स चालत पण. ते सॅप्स corner and bar and restaurant.
हां हां हां, हेच ते नाव बघितलं होतं. इकडेच का? ते चालता चालता दिसलंय. छान वाटतंय संध्याकाळचं चालत चालत. काय म्हणतोस?
जरा पाय पण चालायला पण पाहिजे ना, सारखं सारखं गाडी गिडी काय नाही.
मग आणि मला पण पटलं नाही की फक्त 2, 2.5, 3 तासासाठी आम्ही 500 देणार गाडीला. तर उद्या आणि परवा पण आहोत, त्याच्यामुळे पूर्ण दिवसाला आम्ही ती गाडी घेणारच आहोत रेंटवर. तर मी म्हटलं चला Calangute बीचवर आपण चालत चालत जाऊया आणि हॉटेलपासून जास्त नाही हे दूर. Calangute beach मधलं हे मार्केट, इथून जे स्टार्ट होतं beach मधून तर भरपूर चालत चालत गेलं तरी मार्केट चालूच राहतं. बघू शकता.
तिकडेच आहे समोर. हो. हे बघ, इथे दिलं ना.
हां, इथे नाही, पुढच्या ह्याच्यात.
Calangute बीचच्या इथे जत्राच फुलली आहे. जत्रेला सगळं मिळतं तसं. पण खरं सांगायचं तर असे गर्दीवाले बीचेस आम्हाला दोघांनाही आवडत नाही. बेनालिम beach खूप छान होता. आम्ही सुद्धा बनवून घेतला इकडे. सुकलं ते?
नाही, अजून सुकायचं आहे ते.
हा.
बोला, अजून एक अर्धा तास ते सुकायला पाहिजे व्यवस्थित पंख्याखाली.
थांबायला लागेल, रुकना पडेगा. पण आता घेऊन असंच चालावं लागेल ना.
हा? ते बघ, बरोबर आहे का?
आता हॉटेल शोधतोय जेवणासाठी.
Calangute market.
8:45ला Finally आलो आहे जेवण्यासाठी. चालत चालत थकलो आहे आता. तर कुठे आलो ते तुम्हाला दाखवते. Sai Prasad veg and nonveg family bar and restaurant इथे आलेलो आहोत. तर आम्हाला विशालच्या फ्रेंड्सने रिकमेंड केलं होतं इथे जाण्यासाठी, म्हणून आलो आहे. तर चला, कसं आहे बघूया आपण. कुठे बसायचं? खाली सिस्टीम पण आहे. हे बघ, इकडे आहे बघ. इथे बसूया. हे तर बऱ्यापैकी जरा चांगलं वाटतंय. आणि इथे दिलंय भातचं काय म्हणजे.
बघ.
एक king fish thali आणि एक चोणक fish thali मागवली आहे. बघूया टेस्ट कशी आहे. तर ही आहे chonak thali, जी फर्स्ट टाइम मी ट्राय करणार आहे. आणि ही आहे सुरमई थाली, म्हणजे आपली किंग फिश. तर यामध्ये काय काय बघा, राईस आहे, पिकल आहे, पापड, चपाती, हे काय आहे, फिश करी आहे ना, आणि भाजी आहे वाटतं कोबी फ्लॉवरची, सोलकढी आहे.
कोबी फ्लॉवरची भाजी आहे, सोलकढी आणि रस्सा.
सेम हो, इथे पण सेम तेच आहे, पण इथे सुरमई आहे आणि इथे चोणक आहे. तर चला ट्राय करूया. या जेवायला.